नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपण एक ब्लॉगवरती, दुसऱ्या ब्लॉगवरती आलो आहे. आत्ता इकडं माझ्या शेतामध्ये आलो आहे पुन्हा एक महिन्यानंतर. साधारणतः आपण 5 मार्चला इकडं आलो होतो. आज तारीख 1 एप्रिल. तर आजची आता कंडिशन, माझं कांदा झाला आहे आता सरासरी तीन महिन्याचा झाला आहे आणि ड्रॅगनचं झाड आता सरासरी 12 एप्रिलला तो 4 महिन्याचा होईल. तर मी तुम्हाला दाखवते का आत्ता ग्रोथ कशी झाडाची. मी आजच त्याला मायक्रोन्युट्रिएंट सोडलेत, म्हणजे डायरेक्ट ड्रिपनी सोडलेत. तर आज तुम्हाला झाडाची ही ग्रोथ दाखवते कशी आहेत ते बघा. जे साधारणतः मी दाखवलं तेव्हा 1.5 फुटापर्यंत होतं, तर आज त्याची उंची साधारणतः 3.5 फुटापर्यंत झाली आहे. म्हणजे आता मला याला रिंग बनवावं लागेल. इकडनं हा तर खूपच उंच गेलाय. हा बघा, कांदा पण चांगला भरलाय आता. कांदा साधारणतः अजून एक महिन्यामध्ये काढायला येईल. एकदम भारी मस्त. आईने कोथिंबीर काढून घेतली आहे, त्याला काही ठिकाणची काढली आहे कारण त्याला धने आले होते त्यामुळं. आता माझं ड्रॅगनची ग्रोथ पण छान झाली आहे. तुम्ही झाड बघू शकता. झाडाची ही बघा, ही पाती कशी आहे बघा, एकदम मस्त सरळ, एकदम सनबर्निंग नाही काय नाही, एकदम मस्त ग्रोथ झालेली आहे. सध्या उन्हाची तीव्रता वाढत आहे, त्यामुळं आता बघू थोडंसं उन्हाची पण काळजी घ्यावं लागेल. तर तुम्ही बघा, खूप छान वाटतंय मला तर. आज मी दिवसभर शेतातच होते, मायक्रोन्युट्रिएंट सोडत होते, जे ड्रिपने दिले, पण एकदम भारी. मला तर एकदम आज छान वाटलं. आणि झाडांची ग्रोथ पण इतकी इतकी झटपट होतीये. वातावरण बदलाचा झाडावरती चांगला इफेक्ट झालेला आहे. हे बघा, हे बघा, झाकून ठेवलेलं आहे ते उन्हामुळे. हे बघा, बघितलं किती सुंदर दिसतंय हे झाडे बघा. तर साधारणतः आता इथं ह्या झाडाचा मी तुम्हाला फुटवा दाखवते. याचे 2 फुटवे वरती चाललेत. यातला एक फुटवा मी काढून टाकणार आहे, हवाला फुटवा मी काढून टाकणार आहे आणि हा सरळ वाढत घेऊन जाणार आहे. याच्या पलीकडे पण फुटवे आलेत भरपूर, ते पण कट करायचेत, पण ते आता करू नेक्स्ट टाइम, नेक्स्ट वीकला मी करून टाकेल. पण आता हा फुटवा मी सरळ असं उंच नेणार आहे. आणि एप्रिल महिन्यामध्ये मला साधारण त्याला रिंग बनवावं लागेल. रिंग मी अशी राऊंड राऊंड करून रिंग बनवणार आहे. त्याला मस्तपैकी म्हणजे स्टील वगैरे असं एक रिंग बनवून त्याच्यामध्ये मस्तपैकी एक साचा वगैरे बनवून ते झाड त्या रिंगच्या बाहेर काढणार आहे. तर बघूयात. ही मका पण त्याच्या सावलीसाठी केली आहे, उन्हासाठी, कारण आता एप्रिल महिन्यामध्ये ऊन आणि एप्रिल मेमध्ये 2 महिन्यामध्ये जास्त ऊन असेल.
त्याच्यामुळे मकाची पण आहेत चांगली वाढलेली आहे. याच्या मकाचे कणसं काढून घेणार आहे तेव्हा फक्त ताट उभं ठेवणार आहे की त्याची सावली त्या झाडावरती पडेल आणि उन्हाचा कमी म्हणजे उन्हाची तीव्रता, ऊन त्याला कमी पडेल, त्याच्यामुळे सनबर्निंग होणार नाही पाणी जरी दिले तरी. त्याच्यामुळे एकदम छान वाटतंय मला. गवत वगैरे आहे कांदे, पण आता काही कांदे काढायचे आहेत त्याच्यामुळे जाऊ द्या, गवताचं काही नाही एवढं. कांद्याची पात बघा एकदम मस्त टवटवीत दिसते, हिरवीगार. कांद्याची साईज पण दाखवते तुम्हाला. अजून छोटाची पण अजून 15-20 दिवसांनी तर काढूनच घ्यावं लागेल. ही आहे कांद्याची साईज. कांदा एकदम मस्त दिसतोय. हा पूर्ण कांदा आहे इथून तिथून एकदम मस्त. आई कांद्याची पात खोडून राहिली आहे संध्याकाळी भाजीसाठी. एकदम भारी. हे ड्रॅगनचं झाड बघा तुम्ही, हे तर रोपण आहे, याला काय एवढं हे नाही आहे. हे बघा कसं वाटतंय. चला मित्रांनो, भेटू अजून 15-20 दिवसानंतर. मी पुन्हा येणार आहे, छाटणी करायची आहे मला, तेव्हा नक्की आणखीन एक नवीन ब्लॉग घेऊन येईल मी तुमच्यासाठी. तर सी you again. Jai Maharashtra.